नगर परिषदेच्या येऊ घातलेल्या आजच्या या निवडणुकीसंदर्भात तळेगाव शहर भारतीय जनता पक्षाच्या वतीने संघटनात्मक ही आजची ही पत्रकार परिषदेत आपल्या आपण सगळेजण उपस्थित राहिल्याबद्दल सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींचे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्ष तळेगाव नगरपालिका निवडणुकीचे प्रभारी गणेश तात्या भेगडे आणि आमच्या तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार संतोष भाऊ दाभाडे या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. मी पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो आणि इथून पुढे तात्याला विनंती करतो की आपण पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
नमस्कार. शहर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि प्रभाग क्रमांक सात मधील उमेदवार चिरागजी खांडगे, भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे अधिकृत उमेदवार संतोष दाभाडे पाटील, उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, आपणा सर्वांना माहिती आहे की तळेगाव दाभाडे नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस युती करून त्या ठिकाणी या निवडणुकीला सामोरे जात आहे. या निवडणुकीला सामोरे जात असताना जो दोन्ही पक्षाच्या कोर कमिटीमध्ये जो काही निर्णय झालेला आहे त्यानुसार नगराध्यक्षपद हे भारतीय जनता पक्षाकडं, तर अकरा जागा या भाजप कमळ चिन्हावरती लढवील आणि राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्या चिन्हावरती त्यांच्याकडे आलेल्या सतरा जागा लढेल. हा फॉर्म्युला ठरल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही आमचे उमेदवार दिले, त्यांनी त्यांचे उमेदवार दिले. या सगळ्या विषयांमध्ये तळेगाव शहरात शांतता राहावी या उद्देशानं ही निवडणूक बिनविरोध करण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी केलेला आहे. ही निवडणूक बिनविरोध करत असताना यापूर्वी कधीही असा प्रयोग झालेला नव्हता, त्यामुळे अनेक कार्यकर्ते जे या निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते त्यामध्ये दोन्ही पक्षांच्या किंबहुना इतर सर्वच पक्षांच्या कार्यकर्त्यांचा हिरमोड होणं साहजिक आहे. आमच्याकडचेही अकरा जागा सोडल्या तर सतरा जागांवरती जे इच्छुक होते त्यांची नाराजी झाली. अकरा जागा ज्या आम्हाला आल्या त्यातही अनेक उमेदवार इच्छुक होते, साहजिक आम्ही एकालाच उमेदवारी देऊ शकतो, त्यामुळे त्यांचीही नाराजी झाली असेल. तशाच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची देखील अवस्था झाली असणार. सगळ्याच पक्षांची कार्यकर्त्यांची ही जी काही नाराजी झाली, मी सर्वप्रथम त्या ठिकाणी सगळ्या कार्यकर्त्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. कारण तळेगाव शहरामध्ये ही निवडणूक होत असताना तळेगाव शहर ज्या झपाट्यानं वाढतंय, ज्या पद्धतीने विकासाकडं शहर जात असताना आम्ही सगळे मंडळींनी मिळून जो काही प्रयत्न त्या ठिकाणी केला आहे, खरं तर एकत्रित <clears throat> युतीच्या संदर्भात त्या चर्चा घडत असताना काही विषयांवरती डिस्प्यूट जरूर होते. त्याबाबत या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्याकडं आमची एक कॉमन मिटिंग झाली. त्याच्यामध्ये कमळ चिन्हावरती निवडणूक लढवावी, त्यांनी घड्याळावरती लढवावी आणि अकरा सतरा जागांचा फॉर्म्युला त्या ठिकाणी ठरला होता. त्यानुसार आम्ही या सगळ्या केसेसमध्ये सामोरे गेलो. हे सामोरं जात असताना आम्ही जे काही कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी संधी दिली, ही संधी देत असताना जसं राष्ट्रवादी काँग्रेसने देखील अधिकाधिक कार्यकर्त्यांना संधी देण्याचं धोरण ठेवले, तशाच पद्धतीचं धोरण भारतीय जनता पक्षाने देखील ठेवलेलं आहे. आम्ही आमच्या अनेक कार्यकर्त्यांना तशा पद्धतीचा शब्दही दिला आहे. काही जण ऑप्शनमध्ये येतील, पण एक गोष्ट मात्र हे करत असताना ही नगरपालिका व्यवस्थितपणाने विकासाचं काम करताना सुरळीत चालेल, तिथे व्यवस्थितपणाने विषय मार्गी लागतील, यासाठी जुन्या आणि नवीन अशा मंडळींची सांगड घालण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे अमक्या वॉर्डात अमकाच उमेदवार का, त्यालाच का घेतला, यालाच का घेतला, अशा प्रकारच्या साहजिक शंका अनेक कार्यकर्ते व्यक्त करू शकतात. परंतु ही नगरपालिका पण चांगल्या पद्धतीने चालली पाहिजे, तिथे व्यवस्थितपणाने ठराव आले पाहिजे, त्याचा पाठपुरावा व्यवस्थित करता आला पाहिजे. या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून आपण ही जे काही निर्णय घेतले, या निर्णयांना अनेक कार्यकर्त्यांनी पहिल्यांदा नाराजी व्यक्त केली, पण त्यामागची भूमिका आम्ही ज्या वेळेला त्यांना विशद केली, सांगितली, त्यावेळेला अनेक कार्यकर्त्यांनी आमच्या सांगण्याला दुजोरा दिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काही मंडळींची समजूत आम्ही देखील काढली, भारतीय जनता पक्षाच्या काही कार्यकर्त्यांची समजूत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी देखील काढलेली आहे. कारण एकत्रितपणाने ज्यावेळेला आपण निवडणुकीला सामोरं जातोय त्यावेळेला ही निवडणूक बिनविरोध व्हावी अशीच अपेक्षा असताना देखील आज नगराध्यक्षपदासाठी आणि जवळपास नऊ जागांवरती ही निवडणूक होती आहे. भारतीय जनता पार्टीचे तीन उमेदवार हे कमळ चिन्हावरती त्या ठिकाणी त्यांची निवडणूक लागलेली आहे आणि राहिलेल्या ज्या काही जागा आहेत, माझ्या माहितीप्रमाणे सहा जागा आहेत, त्या सहा जागांवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांची त्या ठिकाणी निवडणूक लागलेली आहे. हे सगळं करत असताना आमच्या विनंतीला मान देऊन ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, मी भारतीय जनता पक्षाच्या काही कार्यकर्त्यांच्या ठिकाणी जरूर नावं घेऊ इच्छितो, त्याच्यामध्ये आमच्या महिला आघाडी स्टेशन विभागाच्या अध्यक्षा निर्मलाताई पोटे असतील, आमचा सूरज सातकर असेल, आमचा सचिन टकले असेल, आमचा दर्शन गुंड असेल, आमची अपूर्वताई काळोखे असेल, अशा अनेक कार्यकर्त्यांनी, खरं तर अजून अनेक नावं घेता येतील परंतु वेळेअभावी सर्वांचाच उल्लेख करत नाही, परंतु या मंडळींनी प्रकाश शेठ ओसवाल असतील, भाऊजी कोतुळकर असतील, या सगळ्याच कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आमच्या विनंतीला मान दिला आणि शहराची निवडणूक जर बिनविरोध होत असेल तर आम्ही निश्चितपणानं आपल्या पक्षाची साथ देऊ. या सगळी मंडळी या निवडणुकीपासून थांबली. मी देखील त्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. हे सर्व करत असताना खरं तर सुनीलजी शेळके आमदार साहेब सांगतायत की माझ्या भावाची इलेक्शन लागली, पण ते सांगताना सुनील एक गोष्ट विसरले की त्यांचे दोन भावांची निवडणूक बिनविरोध, तीन भावांची दोन भावांची जे असेल ते बिनविरोध झालेले आहे. प्रभाग क्रमांक दोन मधून संदीप नाना शेळके बिनविरोध झालेले आहेत. प्रभाग क्रमांक सहा मधून अश्विनी संतोष शेळके या देखील बिनविरोध झालेले आहेत. त्याच्यामुळं काही कार्यकर्त्यांनी आमच्या विनंतीला मान दिला नसण्यापेक्षा त्यांची फार तीव्र इच्छा होती की इलेक्शन लढावीच. काही ठिकाणी कार्यकर्त्यांचे अर्ज राहिलेले आहेत, परंतु तुमच्या माध्यमातून मी या ठिकाणी एक सांगू इच्छितो की युती करण्याचा निर्णय स्थानिक नेत्यांनी घेतलेला आहे. वरतून देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्र्यांनी देखील त्याला संमती देत असताना हा जो काही निर्णय झालाय याला सगळ्या कार्यकर्त्यांनी सहकार्य सर्वांचा अपेक्षित आहे. आणि म्हणून काल कदाचित काहींना चुकून अर्ज काढता आले नसतील, काहींनी जाणीवपूर्वक ठेवले असतील, तर माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की अजून देखील आपण आपला उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी मागे घ्यावा किंवा मागे घेण्याची मुदत संपली असेल तर जाहीरपणाने पत्रक काढून त्या ठिकाणी अधिकृत उमेदवार जे आहेत युतीचे त्यांना पाठिंबा त्या ठिकाणी द्यावा. नगराध्यक्ष पदासाठी नुकतेच भारतीय जनता पक्षात आलेले माजी नगरसेवक किशोरभाऊ भेगडे यांनी देखील त्या ठिकाणी त्यांचा अर्ज ठेवलाय. आम्ही त्यांच्याशी देखील चर्चा केली होती, परंतु त्यांचाही अर्ज त्या ठिकाणी राहिला. आज सकाळी त्यांची पत्रकार परिषद झाली, दुर्दैवाने मला ऐकता आली नाही, परंतु तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून मी या ठिकाणी किशोर भाऊंना देखील विनंती करणार आहे की या शहराची ही निवडणूक होत असताना आपण देखील या प्रक्रियेमध्ये मोठ्या मनाने सामील व्हावं. आपला उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी मागे घेऊन अधिकृत युतीचे अधिकृत उमेदवार जे आहेत संतोष दाभाडे पाटील यांना आपण त्या ठिकाणी पाठिंबा द्यावा. जे कार्यकर्ते अजूनही पक्षाच्या विनंतीला मान देऊन माघार घेणार असतील तर निश्चितपणाने आम्ही त्यांचं स्वागत करू, परंतु काही मंडळी जर आडमुठेपणानं तीच भूमिका ओढणार असतील तर मात्र अशा लोकांना पक्ष शिस्तभंगाच्या कारवाईला सामोरं जावं लागू शकतं, हे आपल्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो. ही निवडणूक या ठिकाणी होत असताना आता जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार घड्याळ चिन्हावरती निवडणुकीला सामोरे जात आहेत किंवा भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार निवडणुकीला सामोरे जात आहेत, आम्ही सगळे मिळून युती म्हणून याच नऊ उमेदवारांचा आणि नगराध्यक्षपदाचे जे अधिकृत उमेदवार आहेत संतोष दाभाडे पाटील यांचाच अधिकृतपणाने सगळी मंडळी प्रचार करतील. माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना, दोन्ही तिन्ही पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण याच कार्यकर्त्याच्या किंवा याच उमेदवारांच्या प्रचारात सहभागी व्हावं.
आणि निश्चितपणे या तळेगावच्या हा काही जो आता आपण फॉर्म्युला ठरवला, या फॉर्म्युलानुसार तळेगाव शहराच्या विकासामध्ये सर्वांना सामील होत असताना संतोष दाभाडे पाटील यांच्या रूपानं या शहराला एक होतकरू समस्यांची जाण असलेला कार्यकर्ता त्या ठिकाणी आपण निवडून द्यावा आणि जे काही उमेदवार आता राहिलेले आहेत त्यांनी देखील त्या ठिकाणी सर सहकार्य करावं अशा पद्धतीची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सांगतो की या सगळ्या गडबडीमध्ये सुनील अण्णा शेळके यांचे बंधूंची उमेदवारी राहिली, त्यांच्यासमोर उमेदवार राहिला, तशाच पद्धतीने आम्हाला देखील आमच्या शहराचे अध्यक्ष चिरागजी खांडगे यांना देखील निवडणुकीला सामोरं जावं लागतं, त्यांच्याही समोर एक अर्ज राहिलेला आहे. त्यामुळे हे बाकीच्या गोष्टींमध्ये फार नाराजी व्यक्त न करता आता आपण सामूहिकपणाने जे उमेदवार आपण दिले त्यांचा आपण सर्वजण मिळून एक दिलाने प्रचार करणार आहोत आणि निश्चितपणानं जे उमेदवार सगळे अठ्ठावीस जागांवरती ठरवले, नगराध्यक्षपदाचा उमेदवार ठरवलाय, हीच मंडळी विजयी करण्यासाठी प्रयत्न करू. हेच या ठिकाणी सांगण्याकरता आजची पत्रकार परिषद बोलावली होती. आपण सर्वजण निवडत आलात त्याबद्दल सर्वांना धन्यवाद.
भाऊ, तुम्ही आता ह्याचे जे महायुती आहे राज्यामध्ये, इथेही महायुती तुम्ही करताय, मग तुम्हाला असं वाटत नाही का की बाबा तुमच्याच पक्षातली, म्हणजे राष्ट्रवादीच्या असू द्या किंवा भाजपच्या असू द्या, तुमच्याच उमेदवार उभे राहिले ते तुमच्या संघटनेची पकड सैल झाली असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, असं नाही. मी मगाशी सांगितलं की इलेक्शन आल्यानंतर एक तर ही नगरपालिकेची निवडणूक सोळा नंतर दोन हजार पंचवीस साली होती, नऊ वर्षांनी निवडणूक होते. अनेक तरुण सामाजिक क्षेत्रात चांगल्या पद्धतीने काम करतायत, अनेकांची उमेद आहे. प्रत्येकाला असं वाटतं की मी नगरपालिकेचा नगरसेवक होऊन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जी काही तीव्र इच्छा होती ती त्यांनी फॉर्म भरून व्यक्त केली. आम्ही काहींना समजावून सांगण्याला यशस्वी झालो, कदाचित काहींना पूर्णपणाने समजावून सांगू शकलो नसेल, पण त्याच्यामुळे संघटनेवरची पकड सैल झाली असं म्हणता येणार नाही. तेही कार्यकर्ते निश्चितपणाने थांबतील असा मला विश्वास आहे.
आपण म्हणालात की जे कार्यकर्ते किंवा जे उमेदवार थांब थांबणार नाहीत त्यांच्यावरती पक्ष पक्ष कारवाई करेल, तर कारवाईचं स्वरूप कधी काय असेल आणि ते कधी असेल?
नाही, असं आहे की जे कार्यकर्त्यांना अधिकृत उमेदवार ज्या ठिकाणी दिले जाते युतीचे, त्यांच्या विरोधात जर काही कार्यकर्ते काम करणार असतील, बंडखोरी करणार असतील तर अशा कार्यकर्त्यांची यादी आम्ही आमच्या जिल्हाध्यक्षांकडे त्या ठिकाणी पाठवू. योग्य ती रीतसर कारवाई जिल्हाध्यक्षांच्या वतीनं वरिष्ठांची सूचना घेऊन ती करण्यात येईल.
मतदानापूर्वी का?
नाही, आता कळवतो आम्ही वरती, योग्य वेळेत कारवाई नक्की होईल.
तुमच्याप्रमाणे हे धोरण राष्ट्रवादीमध्ये पण राबवलं जाईल का?
मला माहित नाही, मी भारतीय जनता पक्षाची भूमिका या ठिकाणी मांडतोय.
नाही, तुम्ही महायुतीचे म्हणून.
नाही, महायुती म्हणत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत मी प्रवक्ता नसल्यामुळं किंवा त्यांची काय माझा काही विषय नसल्यामुळं ते पण निश्चितपणाने अशी कारवाई करतील अशी मला आशा आहे.
अ, आपल्या या पत्रकार परिषदेपूर्वी तळेगाव शहरामध्येच किशोर भेगडे जे की भाजपचे आता बंडखोर आहेत, आपण त्यांना आव्हान देखील केलं. मात्र त्यांनी असं म्हटलं की जेव्हा भाजपची स्वबळाची तयारी होती तेव्हा कमळ म्हणून मला नगराध्यक्ष पदासाठी चर्चा केली होती, मात्र जेव्हा महायुती म्हणून आलं तेव्हा माझी उमेदवारी बाजूला गेली झाली गेली, मला तेव्हा विचारणा करण्यात आली नव्हती, हा माझ्यावरचा अन्याय, हे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलून दाखवलं. त्याबद्दल काय सांगा?
नाही, ते काय बोलले हे मी ऐकलं नाही, पण तुम्ही जर असं ते म्हणत असतील तर मी परत एकदा सांगतो की यापूर्वी देखील वेळोवेळी मिटिंग झाल्या, बैठका झाल्या. आमची कोर कमिटीची ज्या वेळेला मुलाखती घेतल्या सगळ्या उमेदवारांच्या, त्यावेळेला देखील संध्याकाळी प्रेस घेतल्यानंतर तुम्हाला आठवत असेल सगळ्यांना किंवा रेकॉर्ड तुमच्याकडे आहे, मी एक मताने सांगितलं होतं की संतोष दाभाडे पाटील यांच्या नावावरती जर सर्वांचं एकमत होत असेल, संतोष दाभाडे पाटील हे शहरा शहर भाजप भाजपचे माजी अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहेत, त्याच माध्यमातून त्यांनी निर्मलवारीच्या माध्यमातून असेल त्यांचं सगळ्यांना कार्य माहिती आहे. तर असा उमेदवार आम्ही दिवस मी त्याच दिवशी सांगितलं होतं, हे किशोर भाऊंना देखील मान्य होतं. शेवटी निवडणूक लागल्यानंतर वेगवेगळ्या नावांवरती चर्चा चाचपणी होत असते. शेवटी पार्टीने कोर कमिटीने जे नाव निश्चित केलं त्याच्यावरती आम्ही ठाम आहोत सर्व.
आता असं बोललं जात आहे की जे पदाधिकारी आहेत त्यांनी परस्पर युतीचा निर्णय घेतला, कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं गेलं नाही किंवा त्यांना सांगितलं गेलं नाही, त्यामुळे त्यांच्यामध्ये नाराजी आहे. याबद्दल काय सांगाल?
असं आहे की युतीचा निर्णय करत असताना जी कोर कमिटीतली किंवा जी पक्षाच्या वरच्या लेवलवरती जी मंडळी काम करत असतात या लोकांमध्ये चर्चा होत असते, ती सगळी मंडळी कार्यकर्त्यांमध्ये चर्चा करत असतात. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याला युती करताना काय होईल कसं होईल या सगळ्या गोष्टीची चर्चा होऊ शकत नाही. कार्यकर्त्यांचा देखील नेत्यांवरती विश्वास असला पाहिजे. कार्यकर्त्यांच्या पेक्षा नेत्यांनी एकत्रित येऊन घेतलेला हा निर्णय आहे आणि ह्या निर्णयावरती शिक्कामोर्तब राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी केलेला असल्यामुळं मला वाटतं फार आता त्याच्या बाबतीत चर्चा होता कामा नये असं मला वाटतं.
सर्वसामान्य कार्य कार्यकर्त्यांना न्याय मिळाला नाही, पण बिल्डर लॉबीला जास्तीत जास्त हे केले अशी चर्चा आहे.
हे बघा, कार्यकर्ते म्हणत असताना मी मगाशी सांगितलं की हे उमेदवारी देत असताना नवीन जुने अनुभवी अशा कार्यकर्त्यांची एकत्रितपणाने निवड करावी लागते. शेवटी नगरपालिका चालवत असताना त्या ठिकाणी ती योग्य आणि सक्षम कार्यकर्ते देखील असले पाहिजे. कदाचित एखादा कार्यकर्ता सारखाच पब्लिकमध्ये ग्राउंडमध्ये नसेल, परंतु त्यांच्या अनुभवाचा त्यांच्या कामकाजाचा आपल्याला निश्चितपणाने नगरपालिकेमध्ये उपयोग करता येतो. त्यामुळं तुम्ही जे म्हणता सर्वच सर्वसामान्य नाही, परंतु काही प्रमाणात जुने नवीन कामकाजाचा अनुभव असलेल्या उमेदवारांची सांगड त्या ठिकाणी घातली.
चिरागभाऊ खांडगे सध्या तळेगाव दाभाडे इंदुरीकरांचे अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे, ते जर विजयी झाले तर आणखी अनेकांना संधी मिळवून ते राजीनामा देणार का?
तर आता हा विषयच नाही, त्यांची निवड तीन वर्षाकरता झालेली आहे. ते नगरसेवकपदी निश्चितपणाने निवडून येतील आणि त्यानंतर पार्टी त्यांच्या बाबतीत विचार करेल किंवा ते सांगतील की बाबा मला दोन दोन ठिकाणी काम करायचे, त्यांची क्षमता असेल तर निश्चितपणाने राहू शकतात.
जुने नावाचा विषय तुम्ही आता मांडला. बिनविरोधमध्ये किती जुने महत्वाचे तुमच्या पक्षाचे लोक आहेत?
आता तुमच्या पुढे यादी आहे, तुम्ही बघा की सर.
तुम्ही आता जुन्याच खास त्यांना उमेदवारी दिली ना, त्यात आम्हाला जे दिसतंय.
नाही नाही जुन्याचं म्हणण्यापेक्षा जुने नवीन म्हणजे हे बघा, असे तळेगाव शहरामध्ये इंदरशेठ ओसवाल हे माजी नगरसेवक आहेत. त्यांना नगरपालिकेतल्या सगळ्या कामकाजाचा अनुभव आहे. यापूर्वी देखील स्वीकृत नगरसेवक म्हणून त्यांनी अनेक कामामध्ये पुढाकार घेतलेला आहे. नवीन पोरं जे आता नियुक्त किंवा नवीन सदस्य जे आता होणार आहेत यांना कशा पद्धतीने ठराव घ्यावेत, त्याचा पाठपुरावा कसा करावा, टेक्निकल सँक्शन कशा पद्धतीने घेण्यात यावं, जाहिरात कशी करावी, एफ एस आय वगैरे या सगळ्या बाबी यात शिकायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे त्यावेळेला काही माजी नगरसेवक त्या ठिकाणी असणं किंवा ज्यांना कामाचा अनुभव असणं असलेल्या व्यक्ती गरजेच्या होत्या. त्याच्यामुळे राष्ट्रवादीतनं काही लोक असे आलेले आहेत आणि भाजपमध्ये देखील एक दोन लोक असे घेतलेले आहेत.
गणेश भाऊ, अठ्ठावीस मधले एकोणीस उमेदवार बिनविरोध झालेले आहेत, नऊ उमेदवार रिंगणात आहेत. आमदार सुनील शेळके यांनी आपली भूमिका जाहीर करताना सांगितलं की जिथं युती धर्म पाळून मला कमळचा प्रचार करावा लागेल तिथं मी स्वतः कमळचा प्रचार करेल, मात्र भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी घड्याळाचा प्रचार करायचा का नाही हे त्यांनी ठरवायचं आहे. त्याच्याबद्दलची तुमची भूमिका काय?
युतीचंच काम करायचं म्हटल्यानंतर भाजपचं कमळ, राष्ट्रवादीचं घड्याळ हा विषय एकत्रित आलाच. जो कोणी युतीचा उमेदवार असेल त्याचं जे काही चिन्ह असेल त्याचे मिळून सगळ्यांनी आम्ही काम करणार आहोत. वस्तात काय बोलायचं तुम्हाला?
बोला ना.
नाही नाही, एक पक्ष संघटनेचा विषय मांडला.